संदेशखालीचं प्रकरण आपल्याला माहिती आहेच. आता संदेशखालीमध्ये गेल्या दहा दिवसांपूर्वी मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा सापडलेला आहे. सिलिगुडीत सुद्धा काही प्रमाणात तो शस्त्रसाठा सापडलेला आहे आणि त्यातले काही शस्त्र निकामी केली गेलेली आहेत. पण संदेशखालीमध्ये काही परदेशी बनावटीच्या सुद्धा शस्त्र ही सापडलेली आहेत. बंगालात निवडणुकांच्या वेळेला किंवा त्यानंतर होणारा हिंसाचार हा नवा नाही, परंतु आत्ता बंगालात एवढ्या मोठ्या प्रमाणावरती परदेशी बनावटीची काही शस्त्र सापडणं हे अत्यंत गंभीर आहे. निवडणुका झाल्यानंतर बंगालमध्ये काय होणार आहे असा प्रश्न या निमित्ताने आता उपस्थित होतो आहे. म्हणूनच आज आम्ही या विषयाकडे जरा वेगळ्या दृष्टीनं बघायचं ठरवलेलं आहे. नमस्कार, गोजोस्कोपमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. निवडणुका ॲज युज्युअल आपल्याला माहिती आहे, आता पुन्हा तिसऱ्या टप्प्याचं मतदान आता तोंडावर आलेलं आहे आणि ठिकठिकाणच्या सभा आणि हे जोरात सुरू आहे. त्यातून काही करमणूकही होती आहे. त्यात एक करमणूक म्हणजे समाजवादी पक्षाचे जे सर्वेसर्वा अखिलेश यादव, त्यांचे एक काका आहेत शिवपाल यादव, त्यांच्या मुलाला समाजवादी पक्षाने उमेदवारी दिली नाही म्हणून ते संतप्त झाले आणि काल एका सभेत बोलताना त्यांनी भाजपलाच विजयी करून टाका असं मतदारांना सांगून टाकलं. म्हणजे सभा सपची सपच्या उमेदवारासाठी, परंतु त्यांनी सांगितलं भाजपला तुम्ही विजयी करा आणि नंतर सांगितलं it was just a slip of tongue. आता हे कसं काय आहे ते कळत नाही. त्या क्लिपसुद्धा आता व्हायरल होत आहेत. आणि तसंच लोकसभेतले विरोधी पक्षनेते आणि काँग्रेसचे नेते अधीर रंजन चौधरी यांनी सुद्धा बंगालमध्ये सभेमध्ये एनडीएला विजयी करा असं त्यांनी म्हटले. अर्थात त्यांचा तिथे बंगालात एनडीए नाही आहे, बंगालात लढते ते भाजपच लढते, याचा अर्थ ममता दिदीपेक्षा भाजपला मतदान करा हेही त्यांनी सांगून टाकलेलं आहे. वरवर दिसता या साध्या घटना वाढल्या तरी तसं नाही आहे. अंडर करंट्स ह्यातले खूप वेगळ्या स्वरूपाचे आहेत. म्हणजे पक्षाच्या नेतृत्वाविषयी नेत्यांमध्ये किती प्रमाणात नाराजी आहे आणि ती नाराजी दूर करण्यासाठी पक्ष नेतृत्व किती अक्षम ठरतं आहे याचं दर्शन या सगळ्यातून घडतं आहे. पण आजचा विषय थोडा आमचा वेगळा आहे. तो बंगालमध्ये sandeshkhali हे पुन्हा आता चर्चेत आलेलं आहे. संदेशखालीत महिलांवर झालेले अत्याचार आणि त्याच्यानंतर उडालेला धुरळा हे सगळा विषय आपण जाणतोच.
पण sandeshkhali परिसरामध्ये पॅरामिलिटरी फोर्स आणि यंत्रणांना मोठ्या प्रमाणावरती शस्त्रसाठा सापडलेला आहे. त्यात परदेशी बनावटीच्या शस्त्रांचाही समावेश आहे. उत्तर बंगालमध्ये सिलिगुडी परिसरामध्ये सुद्धा काही बॉम्ब सापडले, अर्थात ते देशी बनावटीचे बॉम्ब होते, त्यातले काही निकामी केले गेले. बंगालमध्ये असं काही घडणं हे काही खरं तर नवीन आहे असं आपण मानायचं काहीच कारण नाही. मध्यंतरी बंगालमध्ये ज्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका झाल्या तर त्यातही असाच मोठा हिंसाचार झालेला होता. लो विधानसभेच्या निवडणुका झाल्या तर त्यावेळेला आणि त्यानंतरही मोठ्या प्रमाणावरती हिंसाचार झालेला होता. पण यावेळचं विशेष वैशिष्ट्य असं आहे की आत्ता जो काही शस्त्रसाठा सापडलेला आहे त्यात परदेशी बनावटीची शस्त्र सापडलेली आहे. नॉर्मली तिथे काय म्हणजे हाताने बनवलेल्या सगळ्या आपल्या देशी कट्टे असतील म्हणा किंवा देशी बॉम्ब किंवा ज्याची दाहकता त्या प्रमाणात असणार नाही अशी, पण ही परदेशी शस्त्र संदेशखालीसारख्या ठिकाणी आली कुठून, हा प्रश्न आता गांभीर्याने बघितला जातो आहे. C B I, N I A अशा सगळ्या यंत्रणा त्यामुळे सतर्क झालेल्या आहेत आणि ममता दिदी नेहमीप्रमाणे आक्रस्ताळेपणाने त्याच्यावरती बोलायला लागल्यात. त्यात त्यांनी गंभीर आरोप केला आहे की सीबीआय आणि एन I एनच ही शस्त्र तिथे आणून ठेवलेली आहेत आणि त्याचं खापर हे टी एम सीवर आणि माझ्यावर फोडलं जातंय. आता हा तर सर्वस्वी निर्लज्जपणाच आहे, त्याचा कळस म्हणावा लागेल. सत्तेच्या मोहापायी अंध हे फक्त महाभारतातले धृतराष्ट्र असतात असं नाही, ते धृतराष्ट्र आज आपल्याला ठिकठिकाणी दिसतात, त्यातलाच हा एक प्रकार आहे. पण ही शस्त्रच केवळ हा भाग नाही आहे, तर मध्यंतरी एक बातमी टेलिग्राफ आणि यांनी दिलेली होती की मोठ्या प्रमाणावरती रोहिंग्यांना बंगालमध्ये कशा पद्धतीनं आणून वसवलं जात आहे. मग ह्या जो इन्फ्लक्स आहे तर तो इन्फ्लक्स रोखण्याच्या ऐवजी तो वाढवला जातो आहे. ह्या आपल्या देशाला धोका आहे की नाही? आणि अशात ही शस्त्र सापडणं हे पुन्हा एक दुश्चिन्हच मानायला लागेल. बंगालमध्ये गेल्या विधानसभा निवडणुकीनंतर जो हिंसाचार उसळला तर त्यामध्ये भाजपच्या अनेक कार्यकर्त्यांना ठार मारलं गेलं. आपण बातम्या काढून बघू शकतो. आता भीती मला अशी वाटते आहे की लोकसभेचा हा सगळा रणकंदन संपून जाईल, चार तारखेला निकाल लागतील आणि नंतर आचारसंहिता सही सैल होऊन जाईल.
आचारसंहिता काळामध्ये कायदा सुव्यवस्था, कुठल्याही राज्यातली कायदा सुव्यवस्था राखण्याचं काम हे राज्य सरकार किंवा केंद्र सरकारकडे नाही, तर ती निवडणूक आयोगाची जबाबदारी म्हणून मानली गेलेली आहे. आणि निवडणूक आयोगाच्या सूचनेनुसार कुठल्याही राज्यात पोलीस, पॅरामिलिटरी फोर्स किंवा तत्सम जी सगळी सुरक्षा यंत्रणा असते तर ती तैनात केली जाते. तशी आत्ता बंगालमध्ये तैनात केली गेलेली आहे. त्यामुळे तिथले पोलीस यंत्रणा याबाबत काहीही करू शकत नाही. पण एकदा ही आचारसंहिता संपली, ते पॅरामिलिटरी फोर्स त्यांच्या बाराकीत गेले की पुन्हा बंगालमध्ये पोलिसांच्या हातातच कायदा सुव्यवस्था येईल. मग मागच्या दोन हजार बावीसच्या लोकस विधानसभा निवडणुकीनंतर झाला तसा काही हिंसाचार बंगालमध्ये घडवण्याचा कट रचला गेला आहे का, ते बघावं लागेल. म्हणजे तो येणारा काळही त्याचं उत्तर देईल. मागच्या वेळेला एवढा हिंसाचार झाला, त्यात भाजपच्या कार्यकर्त्यांना मोठ्या प्रमाणावरती मारलं गेलं, तसे काही काँग्रेसचेही कार्यकर्ते मारले गेले. पूर्वा म्हणजे पूर्वीच्या काळी हे डावे पक्ष असे हिंसाचार करायचे, आता ते तंत्र ममता दिदी आणि त्यांच्या टीएमसीनी स्वीकारलेलं आहे. मग असा जर आगडोंब उसळला तर तो काबूत कसा आणायचा हा प्रश्न आहे. आणि अशातच अशी परदेशी बनावटीची शस्त्र सापडणं हे अत्यंत गंभीर आहे. त्यामुळे एक भाग हा भाजपसाठी सुद्धा लक्षात घेण्यासारखा आहे. मागच्या वेळेला हिंसाचार झाला, पण त्याबाबत केंद्र सरकारने फार काही कडक भूमिका घेतली किंवा भाजपने सुद्धा फार कडक भूमिका घेऊन काही पावलं उचलली असं दिसलेलं नाही. आणि आता जर पुन्हा तसं होणार असेल तर त्या राज्यातलं जे उभं राहणारं भाजपचं संघटन आहे तर त्या संघटनेत सुद्धा भीतीचं वातावरण निर्माण होईल. हे भाजपला परवडणार आहे का? इथे ती do and डाय ही परिस्थिती येणार आहे. अर्थात राहुल आणि त्यांची घमंडी सॉरी इंडी गँग त्यांच्या मते हिंदूंना मानवाधिकार नसतात, त्यामुळे ते कधीच या झालेल्या हिंसाचाराविषयी कधीही आवाज करणार नाहीत, तक्रार करणार नाहीत. केरळमध्ये असेच भाजप किंवा संघाचे अनेक असंख्य कार्यकर्ते मारले गेले. कधीही डा देशातल्या या सुडो सेक्युलरिस्ट किंवा या इंडी घमंडी अशा कुठल्या ह्या सगळे जे गोळा झालेत या पक्षांनी कधीही आवाज काढलेला नाही. त्यामुळे बंगालमध्ये पुन्हा हिंसाचार झाला तर याविषयी हे लोक कधीही बोलणार नाही. पण हा हिंसाचार आपल्याला परवडणार नाही याचं कारण कुठला एक पक्ष नाही आहे. बंगाल हे सुद्धा सीमावर्ती राज्यच आहे आणि तिथे चिकन नेक नावाचा एक छोटासा भाग जो आहे, जो ईशान्य भारत आणि आपल्या मूळ भारताला जोडणारा दुवा आहे.
तो तोडायचा हा पूर्वांपार प्रयत्न आपल्याकडे म्हणजे आपल्या विरोधकांनी वारंवार केला केलेला आहे, पण त्यात त्यांना कधीही यश आलेलं नाही. आणि बंगालात ज्या वेळेला ज्या ज्या वेळेला हिंसा झाली त्यावेळेला कधीही परदेशी शस्त्र सापडली नाहीत. ती पहिल्यांदा संदेशखालीसारख्या म्हणजे त्या चिकन नेक आणि सिलिगुडीपासून खूप दूर अंतरावरती हे सगळं प्रकरण आहे sandeshkhali, तिथंही सापडतात. sandeshkhali हा अर्थात बांगलादेशला लागून असलेला परिसर आहे. म्हणजे हे सगळं जिओ स्ट्रॅटेजिक स्थान लक्षात घेतलं तर ही घटना काही वेगळं सांगू पाहते आहे असं यातून दिसतं आहे. बांगलादेशातही काही फॅनॅटिक एलिमेंट्स आहेत आणि I S I त्यांना हाताशी धरून भारतावरती ते अजून त्यांचं स्वप्न आहेच, गजवाए हिंद नव्हे तर हंड्रेड थाउजंड कट्स वगैरे त्यांचं जे काही ते आहे I S आयचं, तर त्यासाठी जिथे कुठे त्यांना ते मिळेल संधी तिथं तिथं ते प्रयत्न करतात. काश्मीर खोरं आत्ता कुठे शांत व्हायला लागलेलं आहे, पण तो हिंसाचार आपण अनुभवलेला आहे. आता बंगाल पुन्हा काश्मीरच्या वळणावर न्यायचा आहे का? त्याचं काही सूचन या परदेशी बनावटीच्या शस्त्रातून आपल्याला मिळतं आहे का, हा माझा प्रश्न आहे. म्हणून हा विषय आपल्यासमोर आणलेला आहे. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण, आजचा विषय आपल्याला कसा वाटतो आम्हाला आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा Gojoscope. धन्यवाद.